नमस्कार, आठवणीतल्या कविता या चॅनलवर आपले स्वागत आहे. मंगेश पाडगावकरांची सुंदर कविता तुमचं काय गेलं. तुमचं काय गेलं? याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, <laughs> करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला. तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला, नको तितक्या जवळ जाऊन अंगाशी खेटला. लाल लाल गुलाबांचे फूल होऊन पेटला. लाल लाल गुलाबांचे फूल होऊन पेटला. भेटला तर भेटू दे की, पेटला तर पेटू दे की, तुमचं डोकं कशासाठी इतकं गरम झालं? त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? एकदा ती त्याच्यासाठी वेडीपिशी झाली. एकदा ती त्याच्यासाठी वेडीपिशी झाली. पाऊस होता तरी भिजत त्याच्या घरी गेली. घरात तेव्हा कोणीच नव्हतं म्हणून त्यांचं फावलं. घरात तेव्हा कोणीच नव्हतं म्हणून त्यांचं फावलं. तिला जवळ घेऊन त्याने चक्क दार लावलं. लावलं तर लावू दे की, फावलं तर फावू दे की, तुमच्या आमच्या पूर्वजांनी वेगळं काय केलं? त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? घरात जागा नसते हल्ली, त्यांचं चालणारच टॅक्सीत प्रकरण. घरात जागा नसते हल्ली, त्यांचं चालणारच टॅक्सीत प्रकरण. ते थोडंच बसणार आहेत घोकत पाणिनीचं व्याकरण. ते थोडंच बसणार आहे घोकत पाणिनीचं व्याकरण. गुलाबी थंडीचे परिणाम हे होणारच. गुलाबी थंडीचे परिणाम हे होणारच, कुणीतरी कोणाला जवळ ओढून घेणारच. गुलाबी थंडीचे परिणाम हे होणारच, कुणीतरी कोणाला जवळ ओढून घेणारच. घेतले तर घेऊ दे की, घेतले तर घेऊ दे की, व्हायचे ते होऊ दे की, तुमच्या घरचं बोचकं त्याने थोडंच उचलून नेलं. घेतले तर घेऊ दे की, व्हायचे ते होऊ दे की, तुमच्या घरचं बोचकं त्याने थोडंच उचलून नेलं. त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? मंगेश पाडगावकर.